हरी
श्री ज्ञानदेव
प्रभू
रामचंद्र भगवान की.
दक्षिण शोधावया सत्वर अंगद चालिला महा सवे वानराथी दुजोर सहपरिवार.
निघाले. कसं राहतंय बघा, माणसाच्या जीवनात सुद्धा असंच राहतं. जो जीता वही सिकंदर. जो जिंकला का तोच जिंकला. येथे एकच लीला तरले बस. जिंकलेल्याचं नाव होतंय, हरल्याला केवढाही असला हरल्याला हरलाच. दक्षिण दिशेला जी टीम निघली का कुणाच्या आधिपत्याखाली आहे? अंगदाच्या. याच्यातल्या एका एका वानराचं नाव दहा दहा वेळेस या ग्रंथात येते, दहा दहा वीस वीस वेळेस. नळ, नीळ, जांबवंत, दधिमुख यासनी ही टीम आहे का याची? सुश्याम हे अंगदाच्या टीम मध्ये होते. सगळ्या सगळ्या दिशेला सगळे वानर गेले, बाकीच्या वानराचे नाव कोणाला सांगता येणार नाहीत का? ते जिंकले नाही ना, त्याच्या हाताला यश आलं नाही. यश कुणाला आलं? हनुमानजीला. बरं, यश कुणी आणलंय? एकट्यानं. आणि श्रेय कुणाला दिलाय? सगळ्याला. अरे हे मनाचा मोठेपणा असावा लागतोय. करताय कोण? ह्याच्यापेक्षा श्रेय सर्वांना द्या. कोण? हा, नेहमी करायचं नाही. आमचे कीर्तनात दृष्टांत असतो बघा. शेळी आणि मैना बाजारात नेली. एक जणांना शेळी नेली आणि एक जणांना ती पोपटाची मैना असती का ती बाजारात नेली. मग ती मैना होती का ती ते बाजारात मांडले की त्याला म्हणायचं मै मै म्हणजे मराठी मी नाही, मी नाही. आणि शेळीला कसं करायचं? म्या म्या म्हणजे म्या. हे सर्व कार्यक्रम केला म्या. भानगड अशी झाली, ती मै ना मै ना मी नाही मी नाही म्हणली. कुणी दहा पैसे टाक, कुणी वीस पैसे टाक, कुणी रुपया टाक, कुणी आठ टाक. काय म्हणायचं एवढं एवढं पाखरू आहे नाही म्हणतोय किंवा मी एवढं करून सुद्धा लोकांनी दहा पाच दहा पाच देऊन चांगलं एवढं मोठं चिलर गोळा झालं. आणि ही मै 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 करीत होती का, हिला एक खाटी गिरायक लागलं. आणि खाटकाला शेवटच्या टायमाला कापायला गिरायकाला वस्तू कमी पडली, लगेच लगेच कापली. मी म्हणणारी मरून गेली आणि मी नाही म्हणणारी माघारी आली.
मैना ने मै का मैना कहा मोल भयो दस दिस, बकरी ने मै मै कहा कबरी आपलं कबीर कटाय शीस. हनुमानजीने एकट्याने केलं श्रेय सगळ्यांना दिलं, सगळ्याची नावं झाले. ही निघाले, ही काय म्हणले?
हनुमान विनवी अंगदासी कुस चुकलो
राम
श्रीरामासी वेगे वंदोणी त्यासी मी तुझ्या पासी येईल, तुझ्या पासी येईल.
याला म्हणायचं लहानपण, लहानपण देगा देवा. माय बापू परमार्थात टिकायचं. मी असो नाही तर कुणी एखादा किती बी विद्वान असो. एक भागवतामध्ये होई महाराज तुमच्या कामाचं आहे. परमार्थ नावेची नवलगती, तळी राहिले ते तरती, वर बैसले ते बुडती. भागवतामध्ये होई आहे. परमार्थात ज्याला करायचे का बुडाला राहायचा, नावेला ना बुडाला वाचणार, आणि ज्याला वर बसायचे का <laughs> मला पहा तो बुडला, मेला, संपला. हनुमानजी किती बुद्धिवान आहे, सगळ्यांनी सांगितलं बुद्धिमत्ता वरिष्ठ. या परस्पर मरण रामाकडे येता येत नव्हतं का? येता येत होतं. अंगदाला विनंती केली, मला अंगद मी जरा रामाची भेट घेऊन येऊ. ते म्हणलं का? अरे आपण सीतेच्या शोधाला निघालो, येस एवढ्या मोठ्या वानराने एखाद्याला सीता बघितली का? नाही. आणि मग तुम्ही काय आपण जाऊन कुठाली सीता कशी ओळखायची? म्हणलं मग मी जाऊन रामाला विचारतो की सीता गोरी का काळी का नकटी का वकटी का लंगडी का खोळी का, अरे ती ओळखायची तरी कशी? माहिती तर पाहिजे का नाही? कमीत कमी फुटून होते त्यावेळेस, पण हे तोंडाला तरी वर्णन. अंगद म्हणला हुशार आहे तो. तो कुणाला? हनुमानजीला. मग तुझा रामाला सीता कसली ती विचारून ये.
सीता सुद्धीसी वानर गमन तेथे कोणी रघुनंदन सुग्रीवादी झाले आलिंगन सुख संपन्न सौमित्र.